मिरजेत ज्येष्ठ नागरिक संघात सुभाष कवडे यांचे व्याख्यान. miraj वृत्त. जागतिक महिला दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक संघात ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांचे श्यामची आई घरोघरी या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. शिक्षण व्यवस्थेतील महाराष्ट्र माऊली पूज्य साने गुरुजी यांनी तुरुंगातील कैद्यांना सांगितलेल्या बेचाळीस कथांचे जे पुस्तक ते श्यामची आई. यातील अनेक कथांचा सारांश श्रोत्यांना सांगून मंत्रमुग्ध केले. काही वेळा त्यांचेही डोळे पाणावले. साने गुरुजींनी सुरू केलेल्या साधना मासिकामुळे महाराष्ट्राला दुसरी आई मिळाल्याची भावना निर्माण झाली होती. प्रत्येक शिक्षकाने जर आईच्या अंतःकरणाने मुलांना शिकवले तर नक्कीच चांगले संस्कार होतील. युवक युवतींनी आपला आयडॉल श्यामची आई हाच स्वीकारला पाहिजे. संत साहित्यातील सर्वोच्च गुण, आईच्या आठवणींचे आवर्तन, घराला घरपण देण्यासाठी आणि नाती घट्ट ठेवण्यासाठी श्यामची आई या पुस्तकाचे पारायण घरोघरी झाले पाहिजे. श्यामची आई पुस्तक म्हणजे एक अमृतकुंभ आहे. कारण संस्कार विकत मिळत नाहीत, पण ते या पुस्तकातून मिळतात. चांगल्या कामाची लाज नको, पण वाईट कामाची लाज बाळगावी असे संस्कार करणाऱ्या श्यामच्या आईसारखी आई घरोघरी असावी, असे विचार त्यांनी मांडून साने गुरुजींच्या शिकवणीचे महत्त्व विशद केले. ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याचेही त्यांनी कौतुक केले. महिला दिनानिमित्त आयोजित विविध गुणदर्शन हाही कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शिल्पा मैंदर्गी हिने भारूड नृत्य व साक्षी कोरे हिने भरतनाट्य सादर केले. सूत्रसंचलन सुबोध बोकरे यांनी केले. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.